नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोक सामाजिक आणि कौटुंबिक कार्यात योगदान द्याल. तुम्ही जे बोलता त्याला लोक महत्त्व देतील. आर्थिक बाबींमध्ये सुधारणा होईल. तुम्हाला इच्छित परिणाम मिळतील. मित्राशी वाद होऊ शकतो. तुम्ही परिस्थिती हाताळाल. सामाजिक कार्यात सक्रिय व्हा, यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला भावनिकदृष्ट्या मजबूत आणि उत्साही वाटेल. तुम्ही अनेक कामांमध्ये व्यस्त असाल, परंतु निकाल तुमच्या बाजूने लागतील. तुमच्या शहाणपणाने तुम्ही कौटुंबिक समस्या सहजपणे सोडवाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना कोणत्याही विशिष्ट कामासाठी केलेल्या प्रयत्नांना मोठे यश मिळणार आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी योग्य चर्चा करा. राजकारणाशी संबंधित लोकांना एखाद्या प्रभावशाली व्यक्तीला भेटण्याची संधी मिळू शकते. धार्मिक कार्यक्रमांशी संबंधित कार्यक्रम देखील बनवला जाईल. आज वैयक्तिक नातेसंबंधांशी संबंधित समस्या खूप काळजीपूर्वक सोडवल्या पाहिजेत. खरेदी करताना जास्त खर्च होऊ शकतो. तरुणांसाठी मित्रांशी जास्त संवाद साधणे आणि इकडे तिकडे फिरणे हे वेळेचा अपव्यय करण्यापेक्षा अधिक काही नसेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास व्यक्तीशी झालेल्या वादामुळे तुमचे मन दुःखी असेल. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. नात्यात गोडवा टिकवून ठेवा. विद्यार्थी अभ्यासापेक्षा निरुपयोगी गोष्टींकडे जास्त लक्ष देतील. खर्च जास्त असेल. खर्च करताना बजेट लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल नाही. शेजाऱ्यांशी वाद घालू नका. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. सिंह राशी. जर आज या राशीच्या लोकांना मालमत्तेशी संबंधित कोणतीही समस्या येत असेल तर ती आज सोडवली जाण्याची शक्यता आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात रस राहील. भविष्यातील योजनांवर काम करताना तरुणांना अनुभवी लोकांकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
कन्या राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांच्या स्थिती नशीब बळकट करत आहे. नियोजित काम वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला स्वतःमध्ये प्रचंड ऊर्जा आणि आत्मविश्वास जाणवेल. तुमच्या मुलाच्या यशाने तुम्हाला शांती आणि आनंद मिळेल. आज तुमची कोणतीही चूक तुमच्यासाठी अडचणीचे कारण बनू शकते. कोणत्याही प्रकारचा व्यवहार करताना त्याचा परतावा खात्री करा, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. घरी नातेवाईक आल्याने वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे महत्त्वाचे काम चांगल्या प्रकारे पूर्ण होईल. मोठ्या मुलाची ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून त्याचे लग्न कसे करायचे याचे नियोजन सुरू होते. घरी नातेवाईकांचे आगमन आणि त्यांच्या गप्पांमुळे आनंदी वातावरण निर्माण होईल. सकारात्मक विचारांची देवाणघेवाण होईल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना अपेक्षित परिणाम मिळाल्याने दुःख होईल. रागाच्या भरात संयम गमावू नका. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणेच योग्य. शांतीसाठी धार्मिक कार्यात थोडा वेळ घालवणे योग्य ठरेल. पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस आनंददायी जाईल. नवीन योजनेवर काम करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. मुलांसोबतही थोडा वेळ घालवा. त्यांच्या समस्यांवर उपाय शोधा. त्यांचे मनोबल वाढेल. पाहुण्यांचे येणे जाणे सतत चालू राहील. आज कोणतीही प्रतिकूल परिस्थिती उद्भवल्यास घाबरू नका. तुमच्या स्वभावात सहजता आणि संतुलन राखून तुम्ही तुमचे काम चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकाल. तरुणांनी त्यांच्या हातात असलेले यश निष्काळजीपणे सोडू नये. कोणालाही वचन देण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना कोणत्याही प्रकारचा प्रवास हानिकारक ठरेल. इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा, अन्यथा तुम्ही तुमचे ध्येय गमावू शकता. तुमच्या जवळच्या मित्रांशी संपर्कात राहा. गैरसमज निर्माण होऊ शकतात. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा.
कुंभ राशी. जर आज या राशीचे लोक सहलीला जात असेल तर त्यांनी त्यांच्या सामानाची काळजी घ्या. खर्च कमी करणे देखील शक्य होणार नाही. धीर धरण्याशिवाय दुसरा उपाय नाही. कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीबाबत गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. शांत आणि धीर धरा. मौजमजा आणि अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. शेजाऱ्यांसोबत सामाजिक कार्यात वाद होऊ शकतात. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांनी सकारात्मक ऊर्जा आणि ज्ञान मिळते अशा लोकांच्या संपर्कात रहा. तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. जर तुम्ही कोणतेही विशेष काम पूर्ण करण्याचा विचार करत असाल तर ते नक्कीच यशस्वी होईल. मुलांशी संबंधित कामे होतील. आज इतरांच्या बाबतीत जास्त हस्तक्षेप करणे टाळा. हट्टीपणामुळे परस्पर संबंध बिघडू शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मुलाच्या समस्या ऐका आणि त्यावर उपाय शोधण्यात मदत करा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.